सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा करणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल श्री दत्त शिरोळचा बॉयलर अग्निप्रतिपन समारंभ उत्साहात संपन्न श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा चौपन्नावा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर उद्योग समूहाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगोंडा पाटील व त्यांच्या सुविध पत्नी सुशीला पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत सकाळी साडेनऊ वाजता ऊर्जापूर श्री दत्त पॉवर कंपनीच्या कार्यस्थळावर संपन्न झाला यावेळी बोलताना संचालक गणपतराव पाटील म्हणाले श्रीदत्त उद्योग समूहावर आपण प्रेम करणारी महाराष्ट्र कर्नाटक भागातील सभासद बंधू मंडळी कार्यकर्ते हितचिंतक मनापासून आणि उत्साहात या बॉयलर अग्निप्रदिपन समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आभारी आहे चालू गळीत हंगाम क्षमतेने सुरू राहणार असून शेतकऱ्यांचे हित हेच आमचे ब्रीद असे त्यांनी खास करून नमूद केले तसेच याप्रसंगी त्यांनी सर्व सभासद बंधूंनी आपला सर्व ऊस आपल्याच कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावे असे आवाहन केले यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक अरुण कुमार देसाई संचालिका विनया घोरपडे संचालक अनिल कुमार यादव बाबासाहेब पाटील विश्वनाथ माने शेखर पाटील बसगोंडा पाटील ॲडव्होकेट प्रमोद पाटील निजाम सो पाटील अमर यादव दरगु माने गावडे रंजित कदम इंद्रजीत पाटील महेंद्र बागे ज्योती कुमार पाटील सिद्धगोंड पाटील सुरेश कांबळे संचालिका सो संगीता पाटील कोथळीकर सो अस्मिता पाटील विजय सूर्यवंशी मलकारी तेरदाळे बाळासाहेब पाटील हालसवडे रावसाहेब नाईक अनंत धनवडे मंजूर मेस्त्री कार्यकारी संचालक यम व्ही पाटील सचिव अशोक शेंदे यांच्यासह सर्व खाते प्रमुख उपस्थित होते तसेच श्रीदत्त ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नरंदेकर व त्यांचे पदाधिकारी शर्करा उद्योग श्रमिक संघ व कामगार सोसायटीचे सर्व पदाधिकारी डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उद्गाव बँकेचे सर्व संचालक दत्त भंडारचे सर्व पदाधिकारी तसे उद्योगपती अशोकराव कोळेकर महादेव कुलकर्णी पंडितराव काळे रावसाहेब चौगुले मुसा डांगे संजय पाटील कोथळीकर बापूसाहेब गंगाधर बाळासाहेब कोळी यांच्यासह सभासद बंधू कार्यकर्ते कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते संघर्ष या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा